हाय नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज बनवणार आहे पाणीपुरी आणि त्यासाठी लागणार हे साहित्य. मी हा वाटाणा आहे ना उकडून घेतलेला आहे, याच्यात बटाटा उकडतंय आणि इकडं मी गूळ ठेवलेला आहे, त्याला म्हणजे उकळी आली फक्त पाण्याला आपली. आणि आता त्याच्यात ही चिंच आपल्याला हे करून घालायची कोळून. मग ही गोड चटणी आणि तिखट चटणीसाठी पण मी मिरची आणि लसूण जिरे ते घेतलेलं आहे. हा गूळ मी इकडे टाकला होता आणि पाणी ठेवलं होतं त्यात अर्धा ग्लास, त्यातच गूळ टाकून घेतला होता, उकळी फुटली त्याला. आणि आता आपण ही चिंच मी भिजू घातली होती दहा मिनिटं आणि त्याचं पाणी करून घेतलं चिंचाचं बी, ते आपल्याला शिजत ठेवायचंय. आणि आता याला जरासं घट्टपणा येईपर्यंत शिजून द्यायचं आपल्याला. तर हे गोड चटणीसाठी काढलेले साहित्य आहे, मिरा पावडर आहे, काळं मीठ आहे, साखर आहे, धना पावडर, जिरा पावडर, हे थोडंसं तिखट आहे आणि ह्या चाट मसाला आहे. तर हे आपण सगळं साहित्य आहे ना ह्या गोड चटणीत टाकून घ्यायचंय. याला आता आपल्याला चांगलं पाच ते दहा मिनिटं शिजून द्यायचंय. तर ही आपली चटणी ना थोडासा घट्टसरपणा येईपर्यंत मी आता इकडं रगडा तयार करणार आहे पाणीपुरीसाठी लागणारा. तर हा वाटाणा मी शिजून घेतलेला आहे आणि बटाटा पण शिजलेला आहे आपलं, तर मी तोपर्यंत हे तयार करून घेणार आहे.
तर ही पहा गोड चटणी आपली तयार झालेली आहे आणि पाणीपुरीला थोडंसं पातळच असते म्हणून मी पातळ ठेवली. वडापावला वगैरे मी ही चटणी ना एकदम घट्टसर बनवते, नक्कीच बनवलं तुम्हाला दाखवल. आणि आता आपण हे
तर हे पहा आपला बटाटा शिजलेला आहे, इकडं वाटाणा पण मी व्हाईटवाला शिजून घेतलेला आहे. आणि आता आपण याचे रगड्यासाठी हा रगडून घेते. हे पहा मी रगडा तयार करून घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी लागणारे हे साहित्य, कारण आपल्याला त्याच्यात टाकायचे. थोडीशी मिरची पावडर घेतलेली आहे, धना पावडर आहे, जिरा पावडर आहे आणि काळं मिरी पावडर, काळं मीठ आहे थोडंसं, सगळं आपल्याला त्यात मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा आपण तिखट पाणी करून घेणार आहेत पाणीपुरीसाठी. तर हा पुदिना आहे आणि ही कोथिंबीर आहे, ही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण, जिरे आणि मीठ. तर हे पहा आपण जे पुदिना, कोथिंबीर सगळं काही साहित्य काढलं होतं, जिरे, तर त्यापासून आपण हे तिखट पाणी पाणीपुरीसाठी तयार केले आणि अगदी छान झाले, कारण त्याच्या वासावरूनच कळतंय.
तर ही पहा आपली शेवपुरी पण तयार झाली आणि पाणीपुरीसाठी सुद्धा आपलं आता लगेच तयार करून घ्यायची. पहा आपली पाणीपुरी पण तयार आहे. हे गोड पाणी, हे तिखट पाणी, हा रगडा आणि ही आपली पुरी आहे. तर नक्कीच आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.